येवले शहरातील नाशिक औरंगाबाद हायवेलगत असलेल्या श्रीराम कॉलनी या ठिकाणी सर्वत्र परिसरामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे ढिगार साचल्याने नागरिकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या परिसरामध्ये सर्व नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे की येवला नगर परिषद व प्रशासकीय अधिकारी, सर्व सुपरवायझर येवल्या शहरातील प्रत्येक गल्लोगल्ली मुख्य ठिकाणी कचऱ्यांचे ढिगार साचले. दहा दहा पंधरा पंधरा दिवस नांदगाव रोड रस्ता, लक्ष्मी आई मंदिर ते सय्यद बाबा दर्गा चौक परिसरातील सर्व रस्त्यांवर देखील आणि येवल्या शहरातील अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्यांचे ढिगार साचल्याने दहा दहा पंधरा पंधरा दिवस येवले नगर परिषद प्रशासकीय अधिकारी कोणत्याही या अडीअडचणी नागरिकांच्या समस्यांकडे लक्ष केंद्रित करत नाही, तरी तात्काळपणे वरिष्ठांनी याची दखल घ्यावी.